यायचं महिला आठ जणी या. बघा, यांचा सन्मान तुमच्या हस्ते होणार आहे. आठ जणी या. चला, अनिता कुठे राहिली? लांब राहिली. त्यांच्या मागेच मागेच उभे राहा, एकी एकीच्या मागे उभे राहा. आणि फुगडीची जुगलबंदी पण करतायत. आणि हे सगळं करत असताना आपल्या जिल्ह्यामध्ये जे प्रसिद्ध समई नृत्य आहे किंजवडे देवगडचं, हा तेच सांगतो, तर हे काही वर्षापूर्वी सुरू झालेलं नृत्य आहे. यापूर्वी अनेक काही जणांनी सुद्धा पूर्वी केलेलं होतं. अगो अजून तिघ जणी कोणतरी या तोपर्यंत. आणि हे सगळं पाहून यांनी सुद्धा हा विडा उचलला की आम्ही सुद्धा अशा प्रकारचं नृत्य करू शकतो, आणि तो त्यांनी प्रयत्न केलेला आणि तो त्यांचा प्रयत्न यशस्वी झाला हे आता एक तास दहा मिनिटं बघून आपल्याला कळालेलं आहे. खरोखरच खूप छान. कारण मी किंजवडेचं नृत्य बघितलेलं आहे, त्यामध्ये ज्या सगळ्या कलाकार आहेत त्या सगळ्या पंचवीशीतल्या आहेत, तिशीमधल्या आहेत. परंतु मगाशी मी उल्लेख केला होता की दोघ दोघी तिघी जणी जे आहेत त्याच्यापैकी दोघी जणी करत होत्या, तुमच्यापैकी एक जणी त्यांच्यातली वयातली आली जरी नुसती समय ठेवून जरी नुसती कमर जरी हलवला तरी पाचशे रुपये देऊ. आणखी दोघं जण राहिलीत ना, एक दोन तीन चार पाच सहा सात, एक एक राहिली, एक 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 कोणीतरी या, हा या. आणि खूप खूप धन्यवाद. मी तुम्हाला सुद्धा सांगेन, समय डोक्यावर असताना तुम्ही ही सगळी जी मंडळी आहे, एवढा मोठा पाऊस लागून सुद्धा कोणी घरी न जाता या ठिकाणी तुमच्यासाठी थांबले, तुम्ही त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या. धन्यवाद. आता ज्या मागे आहेत ना त्या प्रत्येकाच्या पुढे येऊन उभे राहा, प्रत्येकाच्या पुढे येऊन उभे राहा. जेवढ्या जणांच्या समय आहे तेवढ्या जणांच्या पुढे नाही, कपड्यावर घेण्याची काही गरज नाही. बघूया प्रत्येक एक एक उभे राहा. बघा, एक जादा झाली तर जरा कोणतरी बाजूला राहा. कारण गेल्या वर्षी दोन वेळा समय नृत्य ठरवलं, अशाच प्रकारचा पाऊस लागला. ते थांबा थांबा या वर्षी सुद्धा समय नृत्य, हा तुम्ही या पुढे नाव घ्या, चालू असतानाच पुन्हा एकदा पर्जन्यवृष्टी झालेली आहे. याच्यातले दोन मुद्दे सांगणार मी की समई डोक्यावर ठेवल्यानंतर तो जो बॅलन्स आहे हा बॅलन्स जवळजवळ एक तास घेऊन राहणं आणि कलाकृती सादर करणं वेगवेगळी साधी गोष्ट नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कधी काळी जर रेडी गावामध्ये या पावसाच्या दिवसामध्ये जर पाऊस लागला नाही आणि पावसाची गरज भासली तर आपल्याला समय नृत्य करावं लागणार.
फक्त एकच की मी मागच्या कलाकारांना सांगेन की तुमची समई उचला हाताने यांच्या डोकीवर ठेवा. हात लावायचा नाहीये, हात लावायचा नाहीये. बघा बॅलन्स होतोय का बघा, प्रयत्न करा, प्रयत्न हा पडत असेल तर तुमच्या हातानेच पकडा, पण बघूया. थांबा थांबा, जमणार नाही तर हाताने तुमच्या बॅलन्स करा, हाताने बॅलन्स करा, हाताने बॅलन्स करा, हाताने बॅलन्स करा. केलात? भक्ती भक्ती समोर ये, भक्ती समोर ये, भक्ती समोर ये, भक्ती समोर ये. आणि तुझी एखादी झलक मारून दाखव. इथे समोर ये, नुसती अशी इथे इथे इथे. हा फक्त हा हा वैभव चला बघूया. जोरदार टाळ्या. समय आता तिकडे जा, त्यांना बघू दे. समय
स्वर्गापेक्षा सुंदर आसा,
वा वा, जोरदार टाळ्या.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन.
आपल्या
असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण.
ओके, ठीक आहे, धन्यवाद. जोरदार टाळ्या एकदा पुन्हा एकदा. आणि आमच्या या तिघींसाठी सगळ्यांसाठीच यांच्यामध्ये मला वाटतं साधारण आमची माली, आम्ही पूर्वीचं नाव, आताचं नाव मनोरमाच ना, सुलक्षणा मनोहर पांडजी, हा ह्या त्यांच्यामध्ये वयस्क आहेत. आणि मला वाटतं समई डोकीवर ठेवल्यानंतर एकदाही हात लावलेला नाहीये. जास्त कंबर नाही हलवली पण जरा जरा तरी हलवलेली आहे. आणि राणे मॅडम तर आहेतच आमच्या, या तिन्ही आहेत. मध्ये मध्ये कोणी कोणी हात लावलेला होता, असू दे, पण प्रॅक्टिस केलात की बोर्डे संघ प्रतिस्पर्धी तयार होत आहेत. हा तुम्हाला लक्षात घ्या. घ्या घ्या, समय घ्या, समय घ्या. खूप छान, खूप छान, मस्त. या ठिकाणी.